संभाजी ब्रिगेड अकोला जिल्हा अध्यक्षपदी देवानंद साबळे यांची निवड. संभाजी ब्रिगेडच्या अकोला जिल्हाध्यक्षपदी टाकळी निमकर्दा येथील ज्येष्ठ पत्रकार देवानंद साबळे यांची नऊ सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या सभेत निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सुभाष बोरकर, प्रदेश उपाध्यक्ष श्याम नळकांडे, अमरावती जिल्हाध्यक्ष कराडे, अमरावती विभागीय अध्यक्ष कृष्णा चौधरी, मराठा सेवा संघाचे श्रीकृष्ण माळी, पुरुषोत्तम मांगटे पाटील, केशव भाऊ ममनकार यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा संपन्न झाली. यावेळी युवक आघाडी अध्यक्ष म्हणून पंकज बाजोड, जिल्हा संघटक कुशल जैन, बाळापूर तालुका अध्यक्ष संदीप मेटांगे, तालुका उपाध्यक्ष सुनील लांडे इत्यादींना यावेळी नियुक्तीपत्र देण्यात आली. कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे महानगराध्यक्ष योगेश ढोरे, शेतकरी पुत्र गोपाल पोहरे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी, प्रमोद मुरुमकर, अक्षय साबळे, संजय मगर, स्वप्नील पाठक, राम निंबेकर, हरीश धांडे, विष्णू अरबट, दत्ता पाथरकर, संतोष साबळे, धनंजय साबळे, हर्षल साबळे, हरीश बोंडे, विक्की साबळे, संदीप उपरवट, सिद्धार्थ तायडे, मंगेश माकोडे, देवाभाऊ गावंडे, रविभाऊ गावंडे, अमोल माळी, प्रसिद्ध फार्मासिस्ट चहाचे संस्थापक अभिषेक भाऊ वानखडे इत्यादींसह अनेक नवयुवक यावेळी उपस्थित होते.
आज सामाजिक संभाजी ब्रिगेड अरविंददादा गायकवाड यांच्या नेतृत्वात अकोला जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. यापूर्वीसुद्धा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही अकोला जिल्ह्यात शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवक, रस्त्या, आरोग्य याविषयी विविध आंदोलनं छेडली आहे आणि अनेकांना न्याय दिला आहे. यानंतर सुद्धा सामाजिक संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जिल्ह्यातील तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याची भूमिका, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडचं जे काही नेटवर्क आहे पूर्ण जिल्हाभर उभं करण्याची ग्वाही आम्ही आज या ठिकाणी मी देत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.